सर्व बघणाऱ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. त्र्यंबकेश्वरला जाता जाता रस्त्यामध्ये बकरी घेऊन जाणारे आम्हाला काका दिसले. हे ते काका, यांच्याकडे भरपूर बकऱ्या होत्या, तर यांच्या घरी जाऊन आम्ही बकऱ्या घेतल्या. तर हा जो रस्ता, ही जी गल्ली जाते ती त्यांच्या घरी जाते. तर तुम्ही हा रस्ता बघा. तुम्हाला जर बकऱ्या घ्यायच्या असतील पाळायला तर खरंच यांच्याकडे चांगल्या बकऱ्या आहे आणि सगळ्या हेल्दी व्यवस्थित बकऱ्या आहे. तर आम्ही दोन जोड यांच्याकडनं घेतल्या आहे. तर तुम्हाला मी रस्ता दाखवते. या रस्त्यावरनं आत जायचं आहे आणि त्यांचं घर जवळच आहे रस्त्यावरनं. मला खूप चांगला अनुभव आला आहे. आणि हा जो रस्ता सरळ जाऊन थोडासा राईटला वळलं की त्यांचं लगेच घर येतं आणि आपल्याला व्यवस्थित भावामध्ये ते बकऱ्या देतात. खरंच खूप काळजीने त्या बकऱ्या पाळलेल्या आहे. तर तुम्हाला पण जर घ्यायच्या असेल तर त्र्यंबकेश्वरला जाताना या रस्त्यावरनं घेऊ शकता. आणि मी रस्त्याचं नाव लवकरच डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, आता मला माहिती नाही आहे नीट. तर त्र्यंबकला जाताना हे रोडवर आहे. तर मी माझा अनुभव टाकलेला आहे, कसा वाटला तो पहा. बकरीवाल्यांकडे आम्ही आलेलो आहे. त्र्यंबकेश्वरला जाता आता बकऱ्या मिळाल्या तर आम्ही बकऱ्या पाळणार आहोत. तर त्यासाठी बकऱ्या घेण्यासाठी आम्ही खास इथे आलेलो आहे. हे घरामध्येच बकरी पाळतात, तर आम्ही यांच्याकडनंच जोड घेतलेली आहे भाव करून. चांगल्या भावात गरोदर दोन बकऱ्या दिलेल्या आहे आम्हाला. तर तुम्ही बघा यांचं घर आणि बकऱ्या. कोंबड्या झाल्या आता बकऱ्या, आता गाईच्या शोधात आहोत.
आली का ताई?
गेली, लांब गेली वाटतं ती. चला, लाईट गेलाय ना.
चल.
घे आता हाताशी जी आहे ती.
हे बोकडं आहे का?
बोकड्याचे.
ही ही एक सडावली ही.
हा, ये चालेल.
घे, जवळच आहे.
घे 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 घे, चल.
हातात, दोन्ही हातात पकडा म्हणजे ती
बरोबर आहे नाही पण घ्या.
हा.
ती नाही येईल ती, पळाली ती आता.
आली का ताई? येणार आहे का नाही?
येईल ती, पण लय टाइम लागेल त्याला.
तिची तीच येईल ना.
तिचे ते
हे सागर,
द्या.
ती कुशीतच धरा तुम्ही.
पकडा तुम्ही, उचलून घ्या मामा, पळतील परत.
उचलून घ्या, नाही तर परत रस्त्यावर पळ.
मला दरवाजा लावते ना मोबाईल.
मामा मामा, त्या चलत लावा ना.
जाळी द्या, आहे जाळी.
जाईत नाही चलत.
ताई, ए ताई, बांधायला दे ना काहीतरी.
चलत लागत त्याला, चलत.
ताई, गळ्याला बांधायला दे ना काहीतरी.
हा, ठीक आहे, थांबा.
हा, तिचे केस सोडून दिले.
ना बांधा तवा ती.
हे काय?
बांध तू ते.
ती येईल, ती नाही जाणार पुढं.
बाळा बाजूला, बाळा बाळा बाजूला.
बस का असं?
टाईम हां.
बस बस बस, चल.
सुटून जायचं मग तसं चढा बघ.
मग परत त्याच्यामुळं आम्ही जी द्यायची विश्वासाने तीच देणार. ताईला आवाज.
ही बोलली ना वैशी तू?
हां.
हो, ती हातात येत.
एकाने किती होती तिची?
पहिल्यांदा एकच बोललो, एकच.
ते भाव सांगा मला.
मी सांगतो ना 10.
नाही, 10 जास्त जात आहे. मोठ्या बकऱ्या 10ला मिळतात गरोदर.
मग ही गर्भधारायचं ना.
हा, तरी पण
असं नाही राहत.
व्यवस्थित सांगा.
घ्या.
चल इकडून ते खाली.
तुम्ही तर बोला. मी सांगितलं 10 देणार, तुम्ही लगेच दिलं सांगा.
नाही, आता छोटी आहे ना ती, म्हणून बाकी काही नाही, जास्त मोठी नाही मिळत.
नाही, छोटी नाही ती ना, ये पण लेकरू आता एकच देणार ते.
चल ये.
नाही, ते ठीक आहे.
नंतर तर इतके फुल राहतात का बास कधी.
हा, बाजरी ज्वारी काय पीठ द्यायचं का दाणे?
नाही
काही द्यायचं मग ते जर धान्यावर जर असली तर काठीवाल्यांच्या पुढं ही शेळी चालणार.
अच्छा,
नाही.
कोण
हा, मग सांगायचे किती होती सांगा मला पटापट, मग दोन घेऊन टाकतो.
बोला, तुम्ही बोला ना.
तुमचो ना तुमचो.
तुम्ही बोला, मी घेतो लगेच. मला किंमत कसं असं नसतं ते.
ए, लागू नको.
काय सांगू तुम्ही भाऊ पाहिजे मला बोलायला नाही.
दे लवकर लवकर ये, कपडे घालाय.
आता
मामा, मला दोन घ्यायचे, बरोबर हिशोबाने सांगा.
त्यातली इकडे येऊन जातात.
सांगितलं ना, मग तुम्ही बोला ना काय काय.
12 देऊ दोघांचे?
नाही.
बरं, मला सांगा पटापट लवकर.
म्हणजे म्हणजे सहा सहा हजार.
सहा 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 नाही, दोन द्या मला पटकन काढून, मलाही निघायचं पुढे.
हा जावा पण मग.
बोला लवकर पटापट.
नाही जमणार हो साहेब.
अहो, आता गाई झाल्या स्वस्त, गाई झाल्या आता 30-35 हजार रुपयाला गाई मिळते.
अहो, मी फुकाट दिल्या.
हा ना.
फुकट दिल्या का?
मग काय? काय वळणार कोणी नाही.
बोला लवकर मामा, बोला पटापट लवकर, मग मी लगेच काढा आणि लगेच देऊन टाकतो.
मी यांच्या मागं फक्त हा कारभार करतो, दुसरं काय नाही.
देऊ 12 देऊ?
नाही हो.
बरोबर आहे, घ्या काढा पटापट लवकर, मलाही निघायचे.
नाही जमणार साहेब.
दोन द्यायच्या म्हणल्यानंतर 6-6 हजारला.
आता काय पावसाळा चालू आहे, परत आता कमी होऊन जाते पावसाळ्यात, परत घेणार नाही कोणी.
घेणारा तो पार सातपूर नाशिकपासून येतात, पार मुंबईपासून येतात, ज्याच्याकडे आहेत ना ते.
हो ना, हो ना, हो ना. गुरुवार आहे आज, चला.
हा बोला.
एक ती द्या आणि एक तुमच्या पसंतीने कुठली पण द्या, चला.
देऊ. ती ती छोटी किती महिन्याची आहे?
ती 3 महिन्याची.
आणि एकदम एक महिन्याची कोणती आहे?
कोण एक महिन्याची?
आहे?
एक महिन्याची नाही राहिले, एक महिन्याचा फक्त आता तो बघा पितो.
हा हा, दूध पितोय तो का?
हा हा,
अच्छा.
आम्हाला माहिती आहे ना.
बोला मामा लवकर घ्या.
घ्या ना मग काय घ्या, घेता असेल तर नाही की.
घेतो तर आहे मी, बोललो ना तुम्हाला बाहेर देतो.
आता हे द्यायचे आहेत, हे पहिला रे, पण मग
द्या दोन्ही द्या ना, त्या काय प्रॉब्लेम नाही. ती आणि ही द्या दोन्ही पण, मला काही इश्यू नाही आहे. ती आता ताईला आवडली म्हणून ती घेतोय, आणि एक तुम्ही द्या. द्या 12 बरोबर आहे.
बरं कुठे म्हणायला, पण मग मी काय बोललो, धरा.
दुधा काय ते दर्शन
नाही काय.
ताईला गाडी तशी मला नाही जमणार.
सून आहे का ग तू?
मस्त आहे पण
शांत आहे तशी ती. त्या ती तर लय लबाड होती, पळाली ना ती पहिलाच ओरडायला लागली. हे बघ, हे बघ.
ही चांगली. हां चला मामा, चला चला लवकर,
चल ना.
ते देऊन टाकणार होते.
मला पुढे जायचंय.
या दोन बकऱ्या आम्ही घेतल्या, एक ऑलरेडी गाडीत आहे आणि आता हिला ठेवतात.
बस बस, घुसा आतमध्ये.
हा
बांधलेलं राहू दे, नका काढू दे. बाहेर घुसा आतमध्ये, चला टाका
नाही नाही जाणार.
दोर हवी आहे का तुम्हाला?
टाका टाका, जाईल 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 वरती. जाऊ दे वरती. बस बस, सोड, दोर काढून घे.
हा जोर जोर लागला.
नाही नाही, काढून घे.
हे ते बांधलंय कसं काय काय माहिती त्या बांध.
बघू मी काढतो, पकड तर. बघू हा, बघू मी काढतो पटापट. बकराला बकराला. हा हा.